घे की बाई ठिकाणी.
हं?
हे लई छान बोलतात, आमची माणसं शिवाय देत नाही.
सांगा, चला. अ, विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे.
धन्यवाद सर.
आपण आज आझाद मैदान या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अनेक मराठा बांधव आलेले आहेत.
हा,
काय सांगू शकाल या अ, आंदोलनाबद्दल?
या आंदोलनाबद्दल आमचं म्हणणं असंच आहे की मुख्यमंत्री साहेबांना सरसकट मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करावा. आमचे जरांगे पाटील माणसातला देव माणूस आज उपोषणाला बसलेला आहे. या सरकारनं आज आमची अशी व्यवस्था केली की आज पाऊस पडू लागला आणि सगळं मार्केट बंद होतं. आज आम्हाला त्याच्यामुळं आज आम्हाला खायला काहीच भेटलं नाही. सगळे दुकानं वगैरे ब सगळे दुकानं वगैरे बंद ठेवले आणि आमच्या गाड्या दहा किलोमीटर लांब होत्या. त्याच्यामुळं आम्हाला जे काय आम्ही घरून आमच्या आणलं होतं ते आम्हाला आज काही खायला जमलं नाही. त्याच्यामुळं आज आमची गैरसोय झाली. सरकारनं कोणतीही सोय केलेली नाही. काय सरकारनं ताबडतोब निर्णय लावून मराठा समाजाला आरक्षण द्यावं, काय एवढीच आमची सरकारला विनंती.
एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा गुलाल उधळीतो जेसीबीतून.
आरक्षण घेऊ ओबीसीतून.
अरे घेणारच.
अरे घेणारच साहेब, एक फक्त आमच्याकडे.